शिवसेवा व्यायामशाळा येथे सभामंडपाचे बांधकामाचे भूमिपूजन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. आमदार प्राध्यापक देवयानी सुहास फरांदे यांच्या विशेष प्रयत्नातून शिवसेवा व्यायामशाळा धान्य बाजार भद्रकाली येथे सभामंडपाचे बांधकाम भूमिपूजन सोहळा उत्साहात संपन्न झाला. प्राध्यापक आमदार देवयानी सुहास फरांदे यांच्या शुभहस्ते सभामंडपाचे बांधकामाचे उद्घाटन करण्यात आले. आमदार फरांदे यांच्या माध्यमातून आजपर्यंत अनेक विकास कामे मार्गी लागली आहेत. यातच सभामंडपाच्या कामाचाही शुभारंभ करण्यात आल्याने भद्रकाली परिसरातील नागरिकांना कोणतेही कार्यक्रम सभा घेण्यासाठी एक हक्काचे ठिकाण मिळाले आहे. यावेळी सर्व उपस्थित नागरिकांनी आमदार देवयानी फरांदे यांचे आभार व्यक्त केले. यावेळी माजी महापौर विनायक पांडे, भद्रकाली पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील, माजी नगरसेवक हरिभाऊ लोणारी, शिवसेना युवक मित्रमंडळ अध्यक्ष संदीप कानडे, युवासेना महानगर अधिकारी ऋतुराज पांडे, संदेश फुले, सचिन बांडे, कुंदन दळे, दत्ता क्षीरसागर, अननीय शास्त्रीय अप्पा चौगुले, घनश्याम परदेशी, नितीन झिपरे, विनायक नाईकवाडे यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते. Jagar Maharashtra न्यूजसाठी अविनाश शिरसाट.